जितेंद्र आव्हाड कधी आपल्या मतदारसंघात आले नाहीत टिंगल टवाळी करायला आपली जितेंद्र संघात कशाला गेलो टिंगल टवाळी करायला तुम्ही तर गेलात ना आता टवाळी करायला त्यांना पदावरून नाकालपट्टी करा म्हणतात पण मला पाडायला आलेले ना तुमचे धनंजय मुंडे माझ्या विरोधात प्रचार करायला याचा काय संबंध आहे का प्रूफ आहे का तुमच्याकडे असं वाईट वाटत की तुम्ही धनंजय मुंडे बद्दल का बोलता तर त्यांना विचारा तुम्ही कशाला गेलात जितेंद्र आव्हाडांविरुद्ध बोलायला ते पण विंजरीत आहे ते कधीच येत नाही मध्ये हा मग आता सांग तुम्ही मंजरेत आम्ही वंजरित आपण जातीच्या माणसाचा खाली कशाला माझ्याकडे यायचं प्रचार करायला ते म्हणले का किंवा तुमच्यावर असे आरोप आहेत तुम्हाला आतमध्ये टाका किंवा मंत्रिपदावरून हाकल हकालपट्टी नाही ते म्हणायची गरज नाही ना याला प्रचंड मतांनी हरवा जितेंद्र आव्हाड आपल्या मतदारसंघात आले नाही टिंगल टवाळी करायला आपली जितेंद्र मतदारसंघात कशाला गेलो टिंगल टवाळी करायला तुम्ही तर गेलात ना आता टिंगल टवाळी करायला त्यांना पदावरून हकालपट्टी करा म्हणतात पण मला पाडायला आलेले ना तुमचे धनंजय मुंडे माझ्या विरोधात प्रचार करायला याचा काय संबंध आहे का प्रूफ आहे का तुमच्याकडे असं वाईट वाटतंय की तुम्ही धनंजय मुंडे बद्दल का बोलता तर त्यांना विचारा तुम्ही कशाला गेलो जितेंद्र आव्हाडांविरुद्ध बोलायला ते पण आहे ते कधीच येत नाही गीडमध्ये हा मग ते सांगतात तुम्ही वंजारीत आम्ही वंजारीत म्हणता आपण माणसाचा खाली कशाला माझ्याकडे यायचं प्रचार करायला ते म्हणले का किंवा तुमच्यावर असे आरोप आहेत तुम्हाला आतमध्ये टाका किंवा मंत्रिपदावर हाकल हाकलपट्टी करा नाही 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 ना। ते म्हणायची गरज नाही ना याला प्रचंड मतांनी हरवा